हो हाय गाईज, आपण आमची अनु खात बसली इथं. चिवडा करून झालेला आहे.
मम्मी मम्मी मेरा मेरा
हम्म? तेरा आहे.
मेरा
मस्त झाला एकदम छान, मीठ बीट एकदम बरोबर झालेलं आहे. अनु बघा कुरुम कुरुम खाते माझं.
मम्मीला
इथं. हं, खा. तिखट तर झालेलं आहे, थोडंसं मीठ कमी वाटतं आहे, पण मला मीठ जास्तच लागतं, त्याच्यामुळं आता राहू दे. पण एक नंबर झालेला आहे चिवडा.
मम्मी मेरा मेरा
हां क्या मेरा, चुप बैठ ना.
चुपे
हम्म,
चुपे मम्मी चुपे
हम्म, हम्म. खालचं गेलंय का नाही काय माहित.
खाऊन.
हम्म. तर अशा प्रकारे चिवडा is done. काय नाही टाकलं मी जास्त, अं, काय म्हणते त्याला, अं, हे कांदे, परत आपला शेंगदाणे, मिरची, लसूण, मसाला, मीठ, कढीपत्ता, ह्या सगळ्या गोष्टी एकदम साध्या प्रकारे केलेला आहे.
हा
जास्त ते चिवडा वेळ हे ला हे आणून टाकलेलं नाही बाहेरचंच काही, सगळं घरातली भाजी. कालच मम्मीकडनं सगळं कापून कुपून आणलं होतं.
मम्मी अजून कसं
ए हात नको घालू, तिखट होतील. कालच मम्मीकडनं आणलं होतं करून. बघा खाली तर हे लईच ह्याच्या प्रकारे हलवावं लागतं आणि पोरगी मध्ये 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 करते, मग अशी चिडचिड होत. थांब ना आणू जरा, म्हणजे चिडचिड होते मग माझी. पोरगी ऐकत नाही आणि काम पण करा आणि ही पण करा. ते उगं गेलं असतं हे होऊन खराब होऊन, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे करून टाकावं.
मम्मी
अ- अशा प्रकारे.
मम्मी पप्पा पप्पा
हां पप्पा पप्पा घ्यायला कामाला. अशा प्रकारे चिवडा is done. Sir तिथलंच खाती पोरगी,
नाही.
एकटीच हलवते. मग हा लाईट पण घे, इतका घाम मला लागले कसं तरी होतं. आता हे कशात तरी भरून ठेवते थोडं, हे उद्या गार होऊ द्या, ते भरून ठेवते. नंतर मसाला तसाच आहे. चला अशा प्रकारे माझा चिवडा झालेला आहे, डन.
अनु खात बसली माझी. हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi Swati vlog या चॅनलवरती. तर दोन तीन दिवस झाले ब्लॉग आलेला नाही आहे, सॉरी त्यासाठी, कारण कंटिन्युटी राहिलीच नाही माझी. आता कधी मन बनवतं आहे, मन नाही करतं आहे, असं झालं आहे माझं. तो त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम होतो आहे. आणि आणि पण अचानक सतवायला लागते, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायचं काही मूडच होत नाही. तर काल जो मी चुडा बनवला कालचा, म्हणजे कालचं तुम्ही क्लिप पाहिलीच असेल, आणि आज शूट करते दुसऱ्या दिवशी मी. तर चुडा वगैरे बनवला, कारण तुम्हाला माहिती आहे आता गावावरून आणले होते दोन पोते होती, म्हणलं चला आता बनवून टाकूया. आणि मला ते पण आवडतं ते पण आवडतं, पण खूप होतं, म्हणलं चला बनवून टाकूया. आणि जेवायला वगैरे टाइमपास वगैरे होऊन जातो मग तो, म्हणून. आणि मस्त झाला, सगळ्यांना खूप आवडला. तिखट जास्त झाला आहे आणि सगळ्यांना खूप आवडला. तर आता माझं जस्ट सगळं म्हणजे काम वगैरे काहीच झालेलं नाही. आज होता मंगळवार, त्याला सुट्टी होती. म्हणलं आता काम करायचं म्हणलं जर खूप उशिरा उठले मी, लवकर उठावं लागायला लागले आता, तर लवकर जायचं असतं रोज. मग त्याच्यामुळे आज मस्त आराम केला, अकरा वाजेपर्यंत झोपले होते मी आज. आणि मग आराम वगैरे केला आणि मग त्याच्यावर उठून नाश्ता बिष्टा. मग आता मूड नाही काम करायचं, पण काम तर करावंच लागेल. खूप काही पडलेलं आहे, भांडे कपडे लई जास्त पडलेले आहे. तर भांडे वगैरे कपडे वगैरे करते. आणि अनु मॅडमने बघा पसारा कसं केलं. ए अनु, तिचं चाललंय खेळायचं. तर हे आणले तिच्या आजीने तिला कलर वगैरे करायला. तर आजी काही ना काही रोज तिला गिफ्ट आणत राहते. आणि आमच्या इथं पूजाताई वगैरे आहेत, तर त्या पण हिला आणत राहतात. हिला गेमची काही म्हणजे हे नाही आहे, कमी नाही आहे, त्याच्यामुळं सगळं आणत करत राहते ती. आणि आज घरी आहे, त्याला सुट्टी होती तर घरी आहे म्हणल्यावर घरी नाही येतो, बाहेर फिरायला गेला मित्रांसोबत. आणि आम्हाला घेऊन जायचं म्हणल्यावर तुम्ही बघितलाच असेल तो ब्लॉग, आणि त्यालाच खूप चांगले व्ह्यूज आले. जे खरं आहे ते मी सांगते, कारण आपलं ऐकायला कोणीच नसतं, त्याच्यामुळं आणि थोडं मन पण हलकं होतं, सो त्याच्यामुळं सांगितलं. तर तो गेला फिरायला आज मित्रांसोबत त्याच्या. ॲज ऑलवेज ते त्यांचं काम करत राहतात, त्यांची मौज मजा करत राहतात, आपण मात्र घरातच बसायचं. तर असं काहीतरी आहे. तर चला आजचा ब्लॉग हा इथंच एंड करते मी. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.